दाजे बरं आहे का?
बरे.
मला बाये देवा मंदिरा. दहा रुपये आला.
हा, मग आता नाही ना मला घरी म्हणून आता मला कुठं जायचं.
कोंबडा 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 नाही सारखा नाही.
हा नाही ना, कापला ना, कापला ना होता ते.
कोंबडा दे की मग, कोंबडी दे ना मग, कोंबडी दे ना मग.
वाट लावा की, वाट लावा की. तीनच कोंबड्या येत्या मला.
अगं.
काय चाललंय बरं इकडं?
अंड्याची भाजी बनवायची. आज वार आहे मंगळवार.
हा.
मंगळवारी संध्याकाळी अंड्याचा बेत आहे. उद्या आहे बुधवार, पण उद्या आहे एकादस, त्यामुळे आजच करायची अंड्याची भाजी.
अय येतो की काय?
बघा शिवराजचा चाललाय माझ्या अभ्यास.
होय, अरे एक काढायला लागला.
आता शिवराज आपला रोज शाळेत जातोय.
हा.
शिवराजला एक काढायला लागला.
अय काय
हा एक आणखी शिवराज.
अरे हो, हा इंग्लिश मधला वन आहे आणि मराठी मधला एक आहे. तुला दोन्ही पण यायला पाहिजे. एक काढायला शिकला शाळेत जाऊन.
शिवराजला सगळे लागले आता, शिव हुशार झालाय.
आ कसं
ते शाळेत का म्हणून जातो मित्रांना सांग ना.
अय असं का बरोबर हे बोल हे असं काय आता
हा बर.
शिवराज मित्रांना सांग ना शाळेत.
नाही आधी.
आणि तुम्हाला एक सांगायचंय, आपल्या घरी आज दोन मेंबर न्यू पाहुणे जन्माला आले
हा,
आज.
हे नाही हे नाही इंग्लिश
तुला जसं येतंय तसं काढ.
आणि सकाळी आमच्या इथं देवळवाले पण आलते ना, ते मरीमाताचे लक्ष्मीचं, त्यांचा पण थोडा व्हिडिओ घेतलाय.
हा
आमच्या इकडं असं असतं, मग तुमच्या इकडं
हा
हे बघ
कसं असतं सांगा आखाड महिन्यात आल्यावर. अजून आता बघू शुक्रवारी आपल्यात अजून एक
हा.
कसं काढायचं ग हे पुस कसं केलंय बघ.
वेळ मटणाची रेसिपी होणार आहे,
हे पुस हे पुस कसं केलंय बघ ना.
मग तुम्हाला बघायला भेटेल. आता शिवराज असा अभ्यास करायला लागला ना, असा त्रास देतो पुसना धरणा, त्यामुळे त्याला ना आम्ही लय खवाळतो, लय येडेवाणी करतो शिवराज.
हम्म.
त्याला काय करायचं म्हणलं ना त्याचं वेगळंच कोटाना चालतो.
हे असं
साफसफाई चालला की त्याचं एक चालता जरा घरबीर सारावलंय ना.
हा, असं काढ असं. हम्म हम्म.
मम्मी इकडं बडबड करते, मोबाईल तिकडं
आता
कसं बी कर बाबा तू.
चाललाय. तुला जमन तसं काढ शिव. मॅडम शाळेत देतील का सारखं असं नाही ना देणार आहे. मॅडम तुझ्या मारत्याल ना मिस, का नाही मारायच्या? मॅडम काय म्हणल्या, रोज शाळेत येत जा म्हणल्या का तुला?
हम्म?
हा
तर इकडं असं चाललंय आणि शिवचं एकीकडे कालवा चाललाय.
हो.
हम्म.
त्याला दप्तर बघा ना मैत्रिणींना, असा राडा घालतो तो. आहे का एक दप्तर? इतकी पुस्तकं अजून शाळेचा तपास नाही कुठे नाही. एवढी पुस्तकं बिस्तकं आणल्यात, आता कोणतरी जायला लागला एवढ्या दोन चार दिवसात.
दोन पाट्या, दोन पुस्तकं.
कसली पुस्तकं, दोन दोन पाट्या कंपास दप्तर. इथं दहावीला दप्तर आम्हाला काहीच भेटत नव्हतं.
मग काय,
होतं का पहिलं? एक पाटी पेन्सिलचा तुकडा मिळायचा, असलं कुडन बिडन अजिबात नव्हतं आमच्याकडे. कांदा टाकलाय भाजायला.
कंपास,
शिवराज लय हुशार झालाय आता. आता काय सांगायचंय, आतीकडून पाट्या पुसून आण दोन्ही, दोन दोन पाट्या आजी बी देते शाळेत, त्याच्यावर वज आणि दोन पाट्या घेत जाते.
अब्द वाच. जा. नाही, एवढंच नेलेलं त्याने आज.
होय.
एवढंच नेलेलं, हे नव्हतं, हे घरी.
हम्म, लय वजन न्यायचं नाही. पप्पांना गाडीतनं सोडलेलं का तुला शाळेत?
कुठल्या?
टँकर मधनं?
टँकर मधनं.
नाही, मग
मग होय, मग आणायला कामाला गेलं वय.
जारा नाही गेलं असतील.
पाणी आणाय गेल्यावर तुला सोडलेलं का जार?
हा.
तू बसला का पप्पांच्या मागं लागला?
बसला.
बसलाय म्हणला नाही, मला नाही न्यायचं शाळेत.
मी नाही ह्याला आता ना चालत जायते शाळेत, ह्याच्या ना शाळेच्या टायमिंगला ना सोडत जाईल ह्याला मी.
दीदी म्हणाल तेवढंच काय का तिचीच तिला परवडा पुरते, तिचं तिला उरकत नाही.
नाही.
अख्ख्या पुरी आमच्या इथल्या निघून जातात तरी तिचं उरकतच नाही.
नाही तर सायकलवर.
एकीने सोडती चार वेळा बांधती, एकीने सोडती चार वेळा, रोजच चालू असतं. आ, शाळा भरायचा टायमिंग होती, मग जाती पळू पळून. ह्याला कुठं ओढत नेशील तुझ्यावर?
नाही, मी उद्या लवकर आवरणार आहे, मी ठरवलंय.
हा, रोजच आवाज.
उद्या मला नाही तुझ्या सायकल.
हा, सायकलवर म्हणजे दोघाचा उद्या चांगला उरोटा पाटा पटोरा.
बरं सायकल डबल सीट जाऊ. अगं नाही ग, नाही होत काय.
हा, शिवराजला पण लय आवडतं कॅरियरवर बसाय.
आई लाल झाला बसव.
आपलं हळूहळू ह्याच्या सा ह्याच्या शाळेपर्यंत आपण चालवत सायकल नेऊ आणि मग मी माझ्या पुढं.
हा, रोडवर गेल्यावर बसव काय जायचंय भावाच्या भावा. चालत जायचं, चालत जायचं तिच्यावर दप्तर तर दिदी कशी वाजवते आमची कडकड.
नाही वाजत. हो का? आपण काय करत जाऊ माहिती का शिव? अय तिकडं बघ. तुझ्या ओके, तुझ्या शाळेपर्यंत आपण चालत जात जाऊ हा. सायकलवर बसून नाही जायचं, चालत जायचं. मी सायकल घेणार, मग मी माझ्या शाळेत सायकलवर जाणार. तू तुझ्या शाळेत बसायचं.
सकाळी सकाळी ती देवावाला बाबा आलता, तो काय करत होता रे? कसं करायचा रे?
त्याच्या
इकडे उजेडात तोंड कर, काळा दिसतोय तो.
हा.
दीदीकडे तोंड कर,
दा दा दावा घेऊन स्वतःला मारायचं.
तिकडे तिकडे दीदीकडे तोंड करून मित्रांना सांग काय.
नुसतं नुसतं दावा घेऊन स्वतः मारायचा.
डाव नाही म्हणत त्याला, लक्ष्मीचा कोरडा असतो. कोरडाच का काय म्हणतात मला पण नाही नक्की माहिती, पण लक्ष्मीचं असतं ना ते. ते बरोबर काय करायचं, कसा मारायचा दाखव रे शिव. देवाला वाकडे नाही दाखवत, नीट दाखव कसं आहे ते. देवाला वाकडे नाही दाखवत, नीट दाखव.
हो, नीट वाकडं दाखव का?
आणखीन काय म्हणत होता रे?
आ
काय म्हणत होता? अरे पुस्तक खेळत नाही बाळा. जाऊ दे, त्याला नाही येड्यावानीच करतो तो पुस्तक, त्यामुळेच पप्पा त्याला आणत नाही.
नाही, आता जुना जुना अभ्यास कर.
शाळेत न जाताच तो फाडून टाकतो वही.
हा नाही वय ते जुनं जुनं ह्याच्यातलं वाच.
तरी ही मोठं पुस्तक लय हिसाचं आहे, कारण सुईनं दोऱ्यानं शिव शिव जाम केलंय त्याला, कारण आमचा शिव शिवच आहे तसा.
हा.
दोन दोन म्हणाय.
हा, आणि
हम्म. शिवची शाळा लवकर नाही भरत, किती वाजता भरते?
काल व्हिडिओ हा काढून ठेवलेला होता इथं, म्हणजे हा आत्ता तुम्हाला सोडणार आहे तोच कालचाच आहे असं
हम्म.
तंबळ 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 तंबळ.
थोडक्यात. कारण का काल आम्हाला व्हिडिओ सोडायचाच नव्हता, कारण नेट पण नव्हतं मोबाईलला पुरतं, म्हणून सोडणार नव्हतं, पण काढून ठेवला होता. म्हणलं व्हिडिओला नेट नाही आपल्या, सोडायचाच नाही.
दुसऱ्या दिवशी त्याला उपयोग येईल ना.
हा.
आता ठरवलं एक व्हिडिओ शिल्लक ठेवायचा, म्हणजे व्हिडिओ सोडायला काय टेन्शन नाही. आता गवारण भेंडी वावरात कसली झाली, वाटाणं कोथंबीरन बघायच गेलो नाही ना.
हा. बघितलं की मी त्या दिवशी गेलेलो आम्ही.
चांगलं आहे का?
हा.
मोठं झालंय का आता?
वेल धरायला लागलेत वाटाणा.
एकच तरी लावली वाटाण्याची आहे ना शिवराज. दादाची गवार भेंडी कसली आहे?
नाही लय मोठे झाले थोडेसे.
किती सालात? दोन सालात भेंडी आहे.
हा. अरे आपल्या शिळीला काय झालंय सांग की मित्रांना.
बोकल दाखवू का?
आता अंधारात नाही दिसायचं.
अंधारात नाही दिसायचं.
काय झालंय?
बोकल पाच.
एक बोकाड आणि एक हा दोन पिल्ल झाल्यात आमच्या शिळीला दुपारी. रानात नेल्यावर शिळी इली आणि मग शिवराज आणि शिवराजची आजी आलती आहे ना रे गाडीव.
हा, त्या
कुणाच्या?
शिळीची पिल्ल
माऊलीच्या माऊलीच्या
उमाजीचा बाबांच्या.
उमाजीच्या बाबाच्या
आजी म्हणते माऊली, ह्यो पण म्हणतोय माऊलीच्या माऊली. कुणाच्या? त्याच्या तोंडाकडे बघा ना मैत्रिणीनं. कुणाच्या?
उमाजीच्या उमाजीच्या बाबाच्या.
हा माऊली माऊली काय म्हणतोय ते तुझे बाबा आहेत ना, आजीचा धीर आहे, त्यामुळे लहान आहे, त्यामुळे आजी माऊली माऊली म्हणते. ह्यो पण म्हणतोय चांगला माऊलीच्या माऊलीच्या. हा बसला का जाम धरून मग बाबांच्या गाडीवर?
हा,
तुला आजीने सांगितलं नव्हतं थोडं?
बाप्पा द्यायला होता कामाला. काय करायचं गेलता?
हा आता त्याच्याकडे दाखव ना, तुला भारी दिसते. काय
काय करायला गेलता?
इकडं इकडं उजेडात बस, उजेडात.
इकडं तोंड कर दीदीच्या मोबाईलकडे, मग मी बोलते तुझ्या.
हा.
काय करायला
तिकडं तोंड कर असं.
आता जायचंय दीदीला कपडे आणायच्यात बड्डेला, शिवराजला कपडे आणायच्यात आमच्या, आहे ना रे?
माझा बड्डे आलाय, फक्त दहा दिवस राहिले, उद्या एक तारीख आहे.
हा पंचमीच्या आधी दीदीचा आदल्या दिवशी जन्म झालता, दुसऱ्या दिवशी पंचमी होती का नाही? नाही पंचमी दिवशी पार्टी होती दीदीची. आणि शिवराज आखेतीच्या आदल्या दिवशी जन्मलाय. आता दीदीचा बड्डे राहिलाय दहा पंधरा दहा अकरा दिवस.
दहा दिवस, उद्या एक तारीख आहे ना?
नाही
हो, उद्या एक ऑगस्ट आहे.
नाही रे बाळा, आज तीस तारीख आहे, आज मंगळवार आहे, उद्या बुधवार आहे.
अगं आज हा तसं वय.
असलं तुझं डोकं आहे का जाग्यावर?
मा बड्डे म्हणल्या मला जवळ जवळच.
तुझ्या जवळ जवळच आहे.
पैसा
अरे शिवराज पुस्तक नको टाकू गॅस पशी. आजी म्हणचाल कुठे, आजी आहे बाहेर भांडी घासती, तर म्हणलं भाजी करावी आणि शिवराजचा जरा खेळ दाखवावा तुम्हाला. शिवलय आता हुशार झालाय, शाळेत जातो, असे पुस्तकं झेलत नाही. त्यानं हुशार होतं, असं वर टाकल्यावर मग पोरं हुशार होते आणि तू जाशील म्हणून दप्तरात भरून ठेव आपली नीट.
ठेवू बरं, उद्या आम्ही तसंच करतो. चालत चालत ना मी ह्याला सोडते शाळेत नीट.
हा त्याला सकाळ उद्या शाळा भरली की लगेच पाठवायचा आहे. आता उद्या नाही घरी ठेवायचा, आता रोज जायला लागलाय, रडून रडून जातो तो डब्बा बिब्बा घेऊन.
मी मी हो, मी थोडं लोडवर जाऊन देणार दीदीला, मग बसणं पळायचं नाही म्हणून दगडात नेऊन.
सकाळ डब्याला काय भाजी द्यायची तुला?
मग वर वर जाऊन देणार, पेंटी पेंटी सायकल हाणणार, मी बसणार.
कोण सायकल हाणणार? भावानं सायकल हाणत्यात, बहिणीला बसावत्यात. तू भाऊ आहे ना तिचा, मग तू सायकल हाणावी लागेल आणि तिला मागं बसवावं लागेल. पोरांना सायकल हाणत्यात, मुलींना बसतात. मग तू मुलगा आहे का मुलगी आहे? पोरगा आहे का पोरगी?
लय काळा दिसतोय, उजाडात बस.
मुलगा मुलगा चालताय अजून मोठं झालं चालू.
हा,
अयो.
मोठा झाल्यावर चालावशील. छोटा मुलगा आहे. कोणी सांगितलं तू छोटा आहेस म्हणून?
त्यांनी
कोणी? आता तू तर म्हणतो मी हुशार व्हायला शाळेत जातोय, मी हुशार झाली. छोटा तरी कशा नाही मग? हे रे बाळा,
हवा मारते.
हवा मारतायत का शाळेतल्या पुस्तकांना?
उद्या तसंच करते, उद्या त्याला नेते मी माझ्यासोबत.
हा, तसंच कर उद्या.
जरा लवकर आवरू.
आणि आजी मग साडेबारा वाजता येते शिवला ना, एकला शाळा सुटते, आजी साडेबारालाच घर सोडते. चला हरीला आणा.
एकला दहा कमी असताना जायचं
हम्म, आहे का नाही रे शिव?
आणि नीट बसायचं तिथं.
येड्यावाने पळतो का इकडे तिकडे? पोरांगत त्रास येड्यावाने देतो का?
पोरं मला गट गुंडीव नंबर नंबर लावून देत नाही, नुसतं जातात.
अजिबात जायचं नाही. घसरगुंडी पडल्या, हात बीत मोडल्या, हात गळ्यात बांधावा लागतो. पप्पा तरी आहेत का घरी न्यायला? मम्मी कुठं, आयांकडं, पप्पा कुठं? तू एकटा शाळेत जातो आजीला
नाही मग वाटते.
मग असा त्रास देतो म्हणून तर त्याला लावत नाही.
हो का? आता एकटं असलं ना मग सगळ्यांना ना गोड बोलायचं सगळ्यांबरोबर. मग तुझे मित्र आहेत का नाही सगळी? होय रे शिव?
व्हिडिओ लय मोठा होत चाललाय आता व्हिडिओ.
नाही लय मोठा.
मग किती मिनिटात झालाय?
आठ.
मग सकाळचा आहे ना एका मिनिटाचा.
हा.
मग असंही बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक करा. लाईक करा.
शिवच्या शाळेतल्या सांग रे म्हणा, माझ्या शाळेतल्या गप्पा कशा वाटतायत कमेंट करून नक्की सांगा.
आता तरी उजेडात उभा राहा.
सांग सांग पटकन मित्रांना.
उठ उठ, उजेडात उभा राहा, उठ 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 उठ.
मला शाळेत गप्पा कवा राहत्यात बघा.
उभं उभं राहा.
नीट बोल, काहीच कळलं नाही.
आवडल्यात का तुम्हाला ते सांगा म्हणावं माझ्या शाळेतल्या गप्पा का तुम्हाला ते नक्की सांगा.
आवडल्या नक्की सांगा.
मी रोज आता शाळेत जाणार आहे.
रोज आता मी शाळेत जाणार.
हा, बाय बाय कर मित्रांना.
बाय बाय.